ओवाळीते लाडक्या भाऊराया अशा काव्यपंक्ती आळवत शनिवारी संपूर्ण राज्यात रक्षाबंधनचा सण उत्साहानं पार पडला. या निमित्तानं लाडक्या भाऊरायाला ओवाळण्यासाठी माहेरवाशीण बहिणींनी 8 ते 11 ऑगस्ट या कालावधीत एसटीनं प्रवास केला. त्यातून राज्यातील एसटी महामंडळाच्या ताटात तब्बल 137 कोटी रुपयांची ओवाळणी पडली आहे.
राज्यातील एसटी महामंडळाचा संचित तोटा हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. एसटीच्या आर्थिक स्थितीसंबंधीची श्वेतपत्रिका जुलै महिन्यात जाहीर करण्यात आली. यामध्ये महामंडळाला मोठ्या प्रमाणावर आर्थिक तोटा होत असल्याचं दिसून आलंय. तोटा भरून काढण्यासाठी महामंडळ विविध प्रकारच्या सवलती देत आहे. यातूनच गेल्या वर्षीपासून महिलांना सरसकट 50% सवलत तिकीट दरात देण्यात आली आहे. त्याचा पुरेपूर लाभ महिला मोठ्या प्रमाणावर घेत आहेत. यावेळी शनिवारी झालेला रक्षाबंधनाचा सण आणि त्याला जोडून आलेली सुट्टी याचा लाभ माहेरवाशीण लाडक्या बहिणींनी उठवला. यातून लाडक्या बहिणींनी बंधुरायाला ओवाळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रवास केला. 8 ते 11 ऑगस्ट या 4 दिवसाच्या कालावधीत महिलांची एसटी प्रवासासाठी खचाखच गर्दी झाली. यातून एसटी महामंडळाला 137 कोटी 37 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. यातही 11 ऑगस्ट या एकाच दिवसात तब्बल 39 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. Kolhapur विभागानं सुद्धा रक्षाबंधन निमित्त जादा एसटी गाड्या सोडल्या होत्या. या जादा एसटी गाड्यांचा 8,07,000 किलोमीटर प्रवास झाला असून त्यातून 3,01,41,000 रुपयांचं विक्रमी उत्पन्न Kolhapur आगाराला मिळालंय. रक्षाबंधनाच्या निमित्तानं राज्यातील लाडक्या बहिणींकडून एसटीला मिळालेली ही पहा ओवाळणीची रक्कम. शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 30 कोटी 6 लाख, शनिवार 9 ऑगस्ट 2025 34 कोटी 86 लाख, रविवार 10 ऑगस्ट 2025 33 कोटी 36 लाख आणि सोमवार 11 ऑगस्ट 2025 39 कोटी 9 लाख.